सर्वांना नमस्कार. Good afternoon everybody. Very good afternoon. आज आपल्या महाविद्यालयाचा जो प्लेसमेंट सेल आहे त्या प्लेसमेंट सेलच्या अंतर्गत सलग पंधरा दिवसाच्या अंतरानं दुसरा ड्राईव्ह आज या ठिकाणी होतो आहे. India two thousand forty seven या अनुषंगानं आपल्या सर्वांच्या समोर दोन हजार सत्तेचाळीस सालातला भारत आणि दरम्यानच्या काळामध्ये त्या अनुषंगानं होत असलेले सगळे बदल या पार्श्वभूमीवर आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जी एक नवक्रांती आलेली आहे आणि त्या नवक्रांतीला समोर ठेवून गेल्या एक वर्षापासून सातत्यानं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे होत असलेले बदल आहेत त्या बदलाचा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना थेट फायदा व्हावा आणि दोन हजार सत्तेचाळीस साली तुमची पिढी आमच्या वयात आलेली असेल किंवा आमच्यापेक्षा प्रौढ असेल, त्यावेळी तुम्ही इंडस्ट्री झिरो पॉईंट फोरच्या पुढे गेलेला असणार आहात, फाईव्हमध्ये गेलेला असणार आहात आणि त्या काळातलं जग हे फार वेगळ्या वळणावर असणार आहे. तर त्याचे बदल हे आता सुरू झालेले आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आपण दावोसच्या अनुषंगानं इतकी गुंतवणूक झाली, तितकी गुंतवणूक आली, बाहेरच्या देशातून एवढी आली, या देशातून तितकी झाली, असे आकडे वाचतो. दावोस हे इंडियन इंडस्ट्री किंवा महाराष्ट्रीयन इंडस्ट्रीज आणि त्याच्या अनुषंगानं होत असणारी गुंतवणूक आणि त्यासाठी मग दरवर्षी तिथं होत असलेला तो ड्राईव्ह, ह्या सगळ्याचा थेट जो संबंध आहे तो तुमच्याशी आहे. एकीकडं या भारतामध्ये बेरोजगारी ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे असा एक आरोप केला जातो आणि दुसरीकडं रोजगाराच्या इतक्या मुबलक आणि प्रचंड संधी आहेत, परंतु स्किल्ड तिथं उमेदवार मिळत नाही म्हणून बाहेरच्या राज्यातली मुलं येऊन त्या जागा पटकावतात आणि मग आपण व्यवस्थेला दोष देतो, परिस्थितीला दोष देतो.
परंतु तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी या उक्तीप्रमाणे तुम्हाला या सगळ्याची जाणीव व्हावी. विशेषत्वानं फर्स्ट इयर सेकंड इयरच्या मुलांनी जागं व्हावं आणि थर्ड इयरच्या मुलांनी ॲक्टिव्ह व्हावं, यासाठी आपण अत्यंत मोठा असा जो प्रोजेक्ट आहे तो हातात घेतलेला आहे. आणि त्यातला एक छोटासा पार्ट म्हणजे आजचा ड्राईव्ह आहे. त्या निमित्तानं आज या ठिकाणी Nature Delight Dairy and Dairy Products Kalas Pandharpur किंवा इंडस इंड बँक किंवा Shogun Organics Limited, Indo Bio Active Lab, Lavender Laboratory Private Limited, Growmet Services founder आणि ॲरोटेक बायोफंड अशा वेगवेगळ्या कंपन्या असतील, बँकिंग सेक्टर असेल, लॅबोरेटरीज असतील, हे वेगवेगळ्या स्तरातले वेगवेगळे ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत किंवा फर्म्स आहेत त्याचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. प्रशांत कदम काही वेळेतच पोहोचतील किंवा त्यांचा प्रतिनिधी पोहोचेल. मंजुषा माने मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, प्रदीप राणे सर या ठिकाणी आहेत, सोनल झोंबडे आहेत, शरद राजमाने आहेत, दीपक लांडगे आहेत आणि माझे सन्मित्र आहेत हेमंत बिरंगळ. म्हणजे तुम्हाला मला मुद्दाम एक गोष्टीवर आणखी फोकस करायचा आहे. या कर्जत तालुक्याचं मला ना एक वेगळंच रसायन आहे. म्हणजे इथं पैलवानांचं जसं हे आहे माती, तशीच ती सैनिकांची माती आहे, तशीच ती अधिकाऱ्यांची माती आहे आणि तशीच ती इंडस्ट्रियलिस्टची माती आहे. मी या महाविद्यालयात आल्यापासून सारखा सर्चिंगमध्ये असतो आणि आत्तापर्यंत या महाविद्यालयातून बाहेर पडलेले असे काही अलुमिनाईज आहेत की त्यांनी त्यांचं शून्यातून एक वेगळं विश्व निर्माण केलेलं आहे. कुणी बिगारीनं सुरुवात केली, कुणी अशा ड्राईव्हमधून नोकरी मिळाली आणि त्यातून ते वेगळ्या सेक्टरमध्ये नोकरीला गेले, पण आज त्यांनी स्वतःचा स्टार्टअप अशा एका पातळीवर नेला आहे त्या अनुभवातून. शेवटी आपण भांडवल नसलेले सगळे आहोत, मातीतली मुलं आहोत, लक्षात घ्या. आणि मग त्यासाठी आधी अनुभव, आधी स्किल, त्यासाठी उमेदवारी तर केली पाहिजे ना. उमेदवारी न करता देरे हरी खाटल्यावरी कोणी करत नसतं, लक्षात घ्या. आणि मग ती प्राथमिक उमेदवारी तुम्ही केलीच पाहिजे.
म्हणजे मी माझा मुलगा मला म्हणतो की मला डायरेक्ट व्यवसायात उतरायचं. त्याला वाटतं बापाकडे फार मोठं भांडवल आहे, पगार फार मोठा आहे. म्हटलं बाबा पाचशे रुपये महिन्यावर पगाराला नोकरीला सुरुवात केली, झोपडीपासून आता बंगल्यापर्यंत मी वाटचाल केली, तेव्हा आयुष्य माझं संपलं नोकरीचा ह्या सेक्टरमध्ये. कितीही इच्छा असली तरी आता मला हे सेक्टर सोडता येत नाही. पण तू लगेच अशी शेखचिल्लीची स्वप्न पाहायची नाही. तुला दोन वर्ष उमेदवारी केल्याशिवाय मी एक खडका देणार नाही. मी कर्ज काढून तुला पैसे देईन. दोन वर्ष उमेदवारी करायची, भली तू दहा हजारावर कर नाही तर एक लाखावर कर, पण तोपर्यंत म्हटलं नो व्यवसाय फिवसाय काय, स्पष्ट सांगितलं. डायरेक्ट स्वप्न पाहू नको म्हटलं. स्वप्न पहा पण डायरेक्ट नाही. त्याच्यासाठी आधी तुझा समतल तयार झाला पाहिजे ना. मातीची मशागत केल्याशिवाय त्याच्यावर पीक कसं चांगलं येणार? डायरेक्ट खडकावर तुम्ही पेरून असं काही ऊसाचं पीक नाही घेऊ शकत. मशागत करावी लागते. तुमच्या मेंदूची आणि मनाची मशागत व्हायची असेल तर पहिला तळ आहे कॉलेज, दुसरा तळ आहे तुम्ही करत असलेली उमेदवारी आणि तिथला अनुभव, आणि तिसरा मग तुम्हाला जे स्वप्न साकार करायचं त्याचे प्रयत्न. तर इथून चांगले इंडस्ट्रियालिस्ट तयार झाले पाहिजेत. ही तर आपली स्वप्न आहेतच, पण थेट इंडस्ट्रियालिस्ट होण्याच्या आधी आपण त्याच्यातलं जे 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 आहे ते आत्मसात केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ही जी माणसं आलेली आहेत, मग कुणी एच आर आहे, कोणी प्रमुख आहे, कोणी मॅनेजर असतील, कोणी काय काय आहे, ते त्या त्या त्यांच्या त्यांच्या पोस्टवर आहे. तर त्यांनी एक चांगली संधी तुम्हाला दिलेली आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की घोडा जर पाण्याजवळ जात नसेल तर पाण्यानं घोड्याजवळ गेलं पाहिजे. तर आज पाणी तुमच्याजवळ आलेलं आहे, लक्षात घ्या. आपण घोडे आहोत सगळे या शर्यतीतले. मग आपल्याला वशिल्याचे घोडे व्हायचं की शर्यतीतले टॉपचे घोडे व्हायचं हे तुम्ही ठरवायचं आणि ही शर्यत जिंकायची. तर पाणी आता तुमच्या तळ्यातलं तुमच्या जवळ आलेलं आहे, ते किती चाखायचं, जोखायचं आणि धष्टपुष्ट होऊन पुढं जायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला संधी निश्चित मिळणार आहे. तुम्ही तुमच्यातलं काय जे उत्तम आहे ते आज प्रेझेंट करायचंच आहे. मी ज्या माझ्या मित्राचा या ठिकाणी उल्लेख केला, हेमंत बिरंगळ म्हणून बावीसारख्या एका छोट्याशा खेड्यातला हा पोरगा आहे. इथूनच जामखेड तालुक्यातलं गाव आहे. मी जस्ट माझं काही उपचाराच्या निमित्तानं गेल्यावर त्याच्या गावात जाऊन आल्यावर म्हटलं, अरे हा पोरगा या मातीतून कसा एवढं सोनं आलंय? ते काय रात्रीतून नाही आलं, तुमच्यासारखेच कष्ट आहे. आणि त्यानं माझे स्टेटस पाहिलं आणि मला फोन केला, अरे एवढा मोठा ड्राईव्ह ठेवला आणि तू मला साधं सांगितलं नाही. आता माझ्या पाच कंपन्या झाल्यात म्हणे, तुला माहीत आहे फक्त दोनच, एक उरण फोंड्याजवळची आणि एक संभाजीनगरची. अरे पण मी हैदराबादला एक आउटलेट काढलंय, आता मी नवीन बायोटेक सुरू केली आहे. म्हटलं तू कुठं मला फोन केलास म्हणून मला माहीत आहे. म्हणे मला एक सात उमेदवार लागतील, तू सिलेक्ट करून ठेव, तू जे सिलेक्ट करशील ते माझे. म्हटलं व्हेरी गुड. आणि मग त्या एका कंपनीचा आपण समावेश केला. मी मुद्दाम यासाठी सांगितलं की हा मुलगा तुमच्यासारखाच उमेदवारी करत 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 मग हळूहळू स्टार्टअप, स्टार्टअपमधून हळू अनुभव, मग त्याच्यातून त्याच्यातून त्याच्यातून, कारण तुमच्याकडं ते सगळं आहे, सगळं आहे, फक्त तुमच्यामध्ये काय नाहीये तर तुमच्यामध्ये असलेला जो एक तुमचा नरेटिव्ह सेट झालेला आहे की मराठी माणसाला काही जमत नाही, मराठी माणूस काही करू शकत नाही, मराठी माणूस असाच, तसलं काही नसतं. मराठी माणूस सुद्धा काहीही करू शकतो, त्याच्यात सगळ्या क्षमता आहेत. आणि तुम्ही तर दुष्काळी पट्ट्यातले आहात, लक्षात घ्या, तुमच्यात गच्च भरलेल्या आहेत क्षमता. फक्त तुम्ही फाईट करा, तुम्ही उतरा. रणांगणावर उतरल्याशिवाय लढाई कशी जिंकायची हे कळणार नाही ना. रणांगणाच्या कडाला राहून कुठं तुम्ही जिंकू शकता का? तर उतरा. आणि आज जो ड्राईव्ह होतो आहे सगळ्यांनी फाईट करा. मागच्या ड्राईव्हमध्ये आपण एकशे वीस प्लस आपण मुलांनी त्यांचं सिद्ध केलंय साडेतीनशेतल्या. आज ज्या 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 रिक्वायरमेंट्स आहेत त्याच्या डब्बल तुम्ही गेला पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मी या ठिकाणी दिवसभर चालणारा हा सगळा ड्राईव्ह आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि प्रत्येकानं पुढं काय करायचं ते नंतर ठरवा, पण आधी किमान उतरा. याच्यातून तीन गोष्टी तरी किमान सिद्ध होणार आहे. सिलेक्शन झालं नाही तरी इंटरव्ह्यू स्किल तुम्हाला येणार आहे. सिलेक्शन झालं नाही तरी कॉन्फिडन्स तुमचा डेव्हलप होणार आहे. सिलेक्शन झालं नाही तर पॉझिटिव्हनेस तुमच्यात येणार आहे. ह्या गुणांची भर तुमच्या पर्सनॅलिटीत होणार आहे. पण फाईट करा. दरवाजा ठोठावल्याशिवाय उघडला जात नाही. दाराच्या बाहेर तुम्ही दहा तास जरी उभा राहिलात बिन ठोठावता तर कुत्रं विचारणार नाही. पण ठोठावला, एकदा ठोठावला नाही उघडला, दुसऱ्यांदा ठोठावला नाही उघडला, तिसऱ्यांदा उघडावाच लागेल. शेवटी आतला माणूस कंटाळून कंटाळून उघडेलच ना हो. का तो मूर्छित अवस्थेत असतो नाही ना. मग त्याच्यासाठी आधी दरवाजा ठोठवायला शिकलं पाहिजे आणि त्याच्यासाठीची संधी म्हणजे आज दिवसभर होणारा हा ड्राईव्ह आहे. सर्वांनी त्याच्यासाठी पार्टिसिपेंट करावं आणि सिलेक्शन झालेल्यांनी संधी हाती घ्यावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. या सर्व मान्यवरांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. उशीर खूप झालेला आहे, खरं तर त्यांचा आल्या आल्या यथोचित पाहुणचार वगैरे आता व्हायला होता, पण ठीक आहे, दुपारच्या सेशनमध्ये ते होईल. मी थोडासा साहेब काही कामानिमित्तानं बाहेर जातो आहे, पण ड्राईव्ह व्यवस्थित होईल. मी त्या स्वागतासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. आमची टीम या ठिकाणी तुमच्या सेवेशी तत्पर आहे. Thank you, thank you very much. सर्वांना ऑल the best, best.